चमचमीत, रसेदार, अगदी हॉटेलसारखी व्हेज kurma bhaji आज आपण करणार आहोत. नमस्कार, स्वागत आहे तुमचं मराठी किचनमध्ये. तर कोणत्याही खास प्रसंगी किंवा रोजच्या गडबडीच्या स्वयंपाकानंतर जेव्हा शनिवार रविवारी निवांत वेळ मिळतो, सगळे जेव्हा एकत्र जेवायला असतात त्यावेळी असा खास कुर्मापुरीचा बेत तुम्ही करू शकता. 6 ते 7 जणांना पुरेल अशी kurma bhaji करण्यासाठी लागणारं साहित्य आहे. एक मोठा किंवा 2 छोटे बटाटे, त्याची साल काढून असे चौकोनी काप करून घेतलेत. 1 कप फ्लॉवर आहे, फ्लॉवरचे असे तुरे काढून घेतले आहेत. तसेच अर्धा कप मटार आहे, 125 ग्रॅम पनीर घेतलं आहे, अर्ध्या गाजराचे असे छोटे छोटे काप करून घेतले. त्याचप्रमाणे थोडे काजूचे काप घेतले आहेत. कढईमध्ये पहिल्यांदा थोडंसं जास्त म्हणजे 3 ते 4 मोठे चमचे तेल गरम केलं. तेलामध्ये पहिल्यांदा बटाटा घातला. बटाटा उकडून वगैरे घ्यायचा नाहीये, तर तो कच्चाच घ्यायचा आहे. मोठ्या ते मध्यम आचेवर बटाटा फ्राय करून घ्या. भाज्या आपल्याला पूर्णपणे शिजवून घ्यायच्या नाहीयेत, तर काहीशा सोनेरी होतील इतपत हाय फ्लेमवर ते तळून बाजूला काढा. बाकीच्या ज्या सगळ्या भाज्या आपण घेतल्या आहेत त्यामध्ये बटाटा जो आहे तो शिजायला कठीण असतो, त्यामुळं बटाटा पहिल्यांदा तळून बाजूला काढला. नंतर याच्यामध्ये फ्लॉवर घातला आहे. सगळ्या भाज्या ज्या आहेत त्या धुवून पुसून कोरड्या करून मगच तेलामध्ये घाला, म्हणजे मग तेल जे आहे ते कमी उडतं. भाज्यांमध्ये जर का पाणी राहिलं असेल तर तेल खूप जास्त उडतं. फ्लॉवरसुद्धा मध्यम आचेवर असा 2 मिनिटे तळून तो बाजूला काढला. आता याच्यामध्ये काजूचे काप काढले. फ्लॉवर आणि बटाट्याचे काप जे होते ते मोठे मोठे होते, त्यामुळे असे वेगवेगळे तळून ते बाजूला काढलेत. पण बाकीच्या भाज्या म्हणजे गाजर, मटार एकत्रच ठेवणार आहे. गाजर असा थोडासा परतला की मग याच्यामध्ये मटार घातले. बीन्स जर का असतील तर ते सुद्धा याच्यामध्ये घालू शकता. मटार काहीसे परतले, त्याचा रंग असा छान गडद झाला की हे सगळं बाजूला काढून घेतलं. भाज्यांचा जो रंग आहे तो छान उठावदार होईल, पण भाज्या करकरीत राहतील अशा प्रकारे ते तळून बाजूला काढा. वाटणासाठी जे साहित्य लागणार आहे त्यामध्ये 2 पिकलेले टोमॅटो आहेत, पाव कप ओला नारळ आहे, एक कांदा असा चिरून घेतला आहे, एक मोठा चमचा मगजबी आणि 7 ते 8 काजू पाण्यामध्ये 15 मिनिटांसाठी भिजत ठेवले होते, 7 ते 8 पाकळ्या लसूण आणि 1 इंच आल्याचे तुकडे आहेत. आता कढईमध्ये जे तेल उरलं होतं त्यातच हे वाटणाचं साहित्य आहे ते परतून घेणार आहे. पहिल्यांदा याच्यामध्ये कांदा घातला. तेल जर का अगदी कमी असेल तर थोडंसं तेल वाढवू शकता. कांदा हलका सोनेरी रंगाचा होईपर्यंत तो परतून घ्या. मग याच्यामध्ये लसूण आणि आल्याचे तुकडे घातले. आलं लसणाचा कच्चेपणा जाईपर्यंत हे एखाद मिनिट परतून घ्या. मग याच्यामध्ये ओला नारळ घातला. नारळ जो आहे तो याप्रमाणे खोवून घालू शकता किंवा नारळाचे काप करून घातले तरी चालतील. नारळ घातल्यावर खूप नाही, एखाद मिनिट परतून घ्यायचं. मग याच्यामध्ये टोमॅटो घातला.
टोमॅटोचे जे आहेत ते मोठे मोठे काप करून घातलेत. टोमॅटो खूप बारीक चिरायची गरज नाही. मध्यम आचेवर 4 ते 5 मिनिटे टोमॅटोचा जो कच्चेपणा आहे तो जाईपर्यंत त्याला परतून घ्या. टोमॅटो आता असा काहीसा वाफला गेलाय. हे असं वाटण्यासाठी लागणारं सगळं साहित्य परतून घेतलं. आता गॅस बंद करून हे पूर्णपणे थंड होऊ देत. थंड झाल्यावर हे जे साहित्य आहे ते मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलं. यातच भिजवलेले काजू आणि मगजबी घातले. मगजबी जे आहे ते दरवेळेस घरात उपलब्ध असतातच असं नाही, त्यामुळे ते जर का नसतील तर नाही घातले तरी चालतील, फक्त काजू घालू शकता. हे असं अगदी बारीक एकजीव होईपर्यंत याला वाटून घ्या. आता कढईमध्ये तेल गरम केलं. वाटण आपण ऑलरेडी परतून घेतलेलं असल्यामुळं तेल जे आहे ते फारसं लागणार नाही. तेलामध्ये काही अख्खे गरम मसाले आपण घालणार आहोत. यामध्ये एखादं तमालपत्र, 2 दालचिनीचे तुकडे, 3 ते 4 लवंग, 4-5 मिरी, 2 वेलदोडे घातले. थोडेसे शहाजिरे याच्यामध्ये घातले. गरम मसाले असे तेलामध्ये घातल्यानंतर ते छान फुलतात. याच्यामध्ये 1-2 सुक्या लाल मिरच्या घातल्या. मसाले छान फुलले, मिरची एकदा परतून घेतली की मग याच्यामध्ये हळद घातली. आवडीनुसार लाल तिखट याच्यामध्ये घालायचे किंवा रंग जर का छान हवा असेल तर याच्यामध्ये बेडगी मिरची पावडर वापरू शकता किंवा थोडीशी तिखट अशी लाल मिरची पावडर आणि काश्मीरी लाल तिखट असं दोन्हीचं कॉम्बिनेशन वापरलं तरी चालेल. आता याच्यामध्ये 1 चमचा गोडा मसाला किंवा गरम मसाला पावडर घातली. तयार केलेलं कांदा टोमॅटोचं वाटण याच्यामध्ये घातलं. वाटणाचं साहित्य आपण ऑलरेडी परतून घेतलेलं असल्यामुळं याला खूप शिजवायची गरज नाही. 3 ते 4 मिनिटं याला असं परतून घ्या. वाटणाचा रंग काहीसा गडद झाला की याच्यामध्ये 1 चमचा कसुरी मेथी घातली. कसुरी मेथी अशी एकदा परतून घेतली. मग सगळ्या भाज्या याच्यामध्ये घातल्या. चवीनुसार मीठ घातलं. भाज्या मसाल्यासोबत अशा छान मिक्स करून घ्या. भाज्या ज्या आहेत त्या आपण आधी तेलामध्ये फ्राय करून घेतल्यामुळं त्यांना अशी एक प्रकारची छान अशी चकाकी येते आणि चवीलाही ते छान लागतात. वाटणाचं भांडं धुवून अर्धा ते 1 ग्लास पाणी याच्यामध्ये वाढवलं. पाणी खूप जास्तही घातलं नाहीये कारण भाजी आपल्याला खूप पातळ करायची नाहीये, काहीशी दाटसरच ठेवायची आहे. त्या हिशोबानं याच्यामध्ये पाणी वाढवू शकता. भाजीला एक चांगली उकळी येईपर्यंत गॅस मोठा ठेवला. एकदा का उकळी आली की गॅस बारीक करायचा. भाज्या पूर्णपणे आपण शिजवून घेतल्या नव्हत्या, फक्त त्या एकदा फ्राय केल्या होत्या, त्यामुळं गॅस मंद आचेवर ठेवून 5 ते 6 मिनिटं याला शिजू देत. हवं तर यावर झाकण ठेवू शकता, म्हणजे पटकन शिजतात. अधूनमधून भाज्या शिजल्या आहेत का त्या एकदा चेक करून घ्या.
आता भाज्या बऱ्यापैकी शिजल्या आहेत, पूर्ण शिजल्या नाही आहेत. पाणी जर का आटलं असेल तर थोडंसं पाणी याच्यामध्ये वाढवू शकता. नंतर जर का तुम्ही पाणी ॲड करणार असाल तर कोमट पाणी किंवा गरम पाणी याच्यामध्ये घाला. झाकण ठेवून अजून 2 मिनिटं या भाज्या आपण शिजवून घेऊ. आता भाज्या पूर्णपणे शिजल्या आहेत का ते चेक करण्यासाठी या भाज्यांमध्ये जी सगळ्यात कठीण भाजी होती म्हणजे बटाटा होता तो एकदा असं दाबून चेक करून घेऊ. या सगळ्या भाज्या खूप जास्त मऊ गाळ होईपर्यंतही शिजवून घ्यायचे नाहीत, म्हणजे भाज्यांना अशी चकाकीही असली पाहिजे पण आतून त्या पूर्णपणे शिजल्या पाहिजेत. आता सगळ्यात शेवटी याच्यामध्ये आपण पनीर घालणार आहोत, कारण पनीर जे आहे ते इतर भाज्यांप्रमाणे खूप शिजवून घ्यायची गरज नाही आणि आधीच जर का घातलं तर ते तुटतं, त्यामुळे सगळ्यात शेवटी घालायचं. हलक्या हातानं याला एकदा खालीवर करून घ्या. पनीर घातल्यानंतर फार नाही, अगदी एखाद मिनिट याला शिजू देत. लगेच गॅस बंद करायचा. तर अशा प्रकारे तयार आहे आपली व्हेज kurma bhaji. अगदी हॉटेलप्रमाणे चमचमीत अशी भाजी होते. गरमागरम पुरीसोबत किंवा पराठ्यांसोबत किंवा अगदी फुलक्यांसोबतही ही भाजी अगदी परफेक्ट कॉम्बिनेशन आहे. कोणत्याही खास प्रसंगी किंवा सणासुदीला किंवा पाहुणे जर का येणार असतील तर करायला अगदी सोपी आणि चविष्ट अशी भाजी आहे, दिसायलाही छान दिसते. तुम्ही सुद्धा या पद्धतीनं व्हेज kurma bhaji नक्की करून बघा. त्याचप्रमाणे याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली तेही मला जरूर कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.